श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. उन्हाळ्यासाठी विशेष काळजी, धरणाच्या पाणीसाठ्यात घट, आठ दिवस बाजार समित्या बंद, आचारसंहिता लागू आणि मतदार जनजागृती मोहीम या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात उन्हाचा तडाखा वाढत असून पारा अडोतीस अंश सेल्सिअस पार गेला आहे, तर मालेगावला चाळीशी पार तापमान गेलं आहे. उन्हाळ्यामुळे निर्माण होणाऱ्या उष्माघात आणि अन्य आजारांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विशेष काळजी घेतली जात आहे. जिल्हा परिषदेच्या वतीनं एकशे बावीस प्राथमिक आरोग्य केंद्र, तेहतीस ग्रामीण रुग्णालय आणि दोन उपजिल्हा रुग्णालयांमध्ये उष्माघात केंद्र सुरू करण्यात आले आहे. नाशिक महापालिकेच्या वतीनंही शहरातील विविध रुग्णालयांमध्ये उष्माघात केंद्र सुरू करण्यात आले आहे. तसेच सर्व नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नाशिक जिल्ह्यात पारा सातत्याने वाढत आहे. गेल्या वर्षी अपुरा पाऊस झाल्यानं जिल्ह्यातील धरण साठ्यातही घट होत आहे. सध्या बावीस लहान, मध्यम आणि मोठ्या धरणांमध्ये सरासरी अठ्ठावीस टक्के इतका साठा शिल्लक आहे. नागासाक्या आणि पुणेगाव ही दोन धरणं कोरडीठाक पडली आहेत. गेल्या वर्षी याच काळात जिल्ह्यातील धरणांमध्ये सरासरी चौवेचाळीस टक्के इतका साठा उपलब्ध होता. यंदा तो अठ्ठावीस टक्के इतका साठा शिल्लक आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणामध्ये पंचेचाळीस टक्के इतका साठा आहे. पाणी टंचाई जाणवू लागल्यानं बहुतांश ग्रामीण भागात टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. सध्या दोनशे एकोणावीस गावं आणि चारशे सत्याहत्तर वाड्यांना दोनशे अडतीस टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. गेल्या आठवड्यात दोनशे दहा टँकरने पाणी पुरवठा केला जात होता, त्यात आता वाढ झाली आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणामध्ये गाळ साचत असल्यानं त्याची साठवण क्षमता कमी झाली आहे. त्यामुळे धरणातील गाळ काढून त्याची साठवण क्षमता वाढवणं तसेच गाळाचा वापर शेतीचा पोत सुधारणा करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने लोकसहभागातून मोहीम हाती घेतली आहे. येत्या पंधरा एप्रिलपासून जलसमृद्ध अभियानांतर्गत गंगापूर धरणातील गाळ काढण्यात येणार आहे. यात लोकसहभाग वाढावा यासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या पुढाकारानं विविध संस्था संघटनांची बैठक घेण्यात आली. गाळ मुक्त धरण योजनेत नाशिकमधील व्यावसायिकांनी आपला सहभाग नोंदवावा आणि गाळ काढून घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं. गाळ काढण्यासाठी आर्थिक मदत देणाऱ्या देणगीदारांना आहे असेही त्यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये लेव्ही भरण्याच्या कारणावरून आठ दिवसांपासून कामकाज ठप्प आहे. हमाल आणि माथाडी कामगारांना व्यापाऱ्यांमार्फत लेव्ही देण्यात येते, मात्र ते मिळत नसल्यामुळे शासनाने या व्यापाऱ्यांना नोटिसा बजावल्या होत्या. त्याच्या विरोधात व्यापाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मात्र उच्च न्यायालयात त्याचा निर्णय होण्याच्या आतच व्यापाऱ्यांनी लेव्ही कपात बंद केल्यानं माथाडी कामगारांच्या संघटनेने बाजार समित्यांमध्ये काम बंद केलं. दरम्यान जिल्ह्यात आठ ठिकाणी खासगी शेतमाल खरेदी केंद्र सुरू करून व्यापाऱ्यांनी प्रत्यक्षात शेतमाल खरेदी सुरू केली आहे. तसेच लासलगाव बाजार समितीतही लिलाव सुरू करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नाशिक जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाली आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोन लोकसभा मतदारसंघात पाचव्या टप्प्यात म्हणजे वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी काही उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपानं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने शिवसेनेच्या ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी घोषित केली आहे. ते सिन्नरचे माजी आमदार आहेत. महायुतीकडून मात्र अद्याप उमेदवारीची घोषणा झालेली नाही. महायुतीत नाशिकची जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार गट, भाजपा आणि शिंदे सेना मागत असून त्यामुळे रस्सीखेच कायम आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मतदार जनजागृती मोहीम राबवली जात आहे. त्या अनुषंगाने मतदान केंद्रांची संख्या वाढवण्यात आली असून ती आता अठ्ठेचाळीसशे इतकी झाली आहे. यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे मतदान केंद्रांवर कमी मतदान झालं होतं. त्या मतदान केंद्रांवर विशेष लक्ष पुरवण्यात येणार आहे. मतदान वाढीसाठी स्वीप अभियान राबवण्यात येत असून त्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी सेवाभावी संस्थेच्या मदतीनं व्होट कर नाशिककर ही मोहीम हाती घेतली आहे. नाशिक सायकलिस्ट असोसिएशनच्या वतीनं मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली. तर नववर्ष स्वागत समितीच्या वतीनं गोदा घाटावर भरड धान्याची भव्य रांगोळी काढून त्यातही मतदानाचा संदेश दिला आहे. तसंच ईद निमित्त नाशिकच्या ईदगाह मैदानावरही मतदानाचे आवाहन मुस्लिम धर्मगुरूंनी केलं. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.